ज्यांनी वडील सांगितले असे हरिभक्त परायण सोपान महाराज शास्त्री यांचं सुश्राव्य असं कीर्तन आज आपण श्रवण केलं. ते आमचे नातेवाईक कैलासवासी बाळासाहेब पाटील कोठुळे आप्पा यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने तुम्ही इथे जमलेला आहात. फारसा वेळ न घेता श्रद्धांजलीपर कार्यक्रम सुरू करीत असतानाच मी विनंती करेन बाळासाहेब माळी, नितीनदादा आहेर, डॉक्टर कोठुळे, प्रणवदादा पवार यांनी पुढे यायचं आहे. बाळासाहेब माळी यांनी सर्वप्रथम आपली श्रद्धांजली अर्पण करायची. त्यानंतर नितीन दादा ज्यांची नुकतीच चांदवड मार्केट कमिटीच्या चेअरमनपदी निवड झाली, तोपर्यंत संत पूजन पाटील परिवाराने करायचं आहे. महाराजांचं संतपूजन सचिन पाटील, नितीन पाटील हे पाटील परिवार करीत आहे. यानंतर खऱ्या अर्थाने आई मंदिराचा कळस असते, तर बाप हा त्याच संसार मंदिराचा पाया असतो. आणि म्हणूनच अशा या मंदिराचा कळस आणि पाया याच्यामधलं अंतर आज आपल्यासमोर विशद केलं. त्या शास्त्रींचं वडनेर भैरवमध्ये सहर्ष स्वागत. बोलताय बाळासाहेब माळी. घ्या.
ज्यांचं प्रथम वर्ष श्राद्ध होत आहे ते या गाव परिसराचं भूषण वैभव आणि आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक बाळासाहेब बाप्पा कोठुळे यांच्या प्रथम वर्षश्राद्धाची सेवा ज्यांनी अतिशय बाप काय असतो हे आपल्यापर्यंत अतिशय आपल्या वाणीतून पोहोचवलं, असे या वारकरी संप्रदायाचे maharashtra भूषण सोपान महाराज सानप यांनी अतिशय गोड चिंतन केलं.
डॉक्टर गायकवाड.
खऱ्या अर्थानं आप्पांच्या बाबतीत म्हटलं तर आप्पांनी या पंचक्रोशीमध्ये बाळासाहेब आप्पांनी एक चांगलं वैभव या ठिकाणी निर्माण केलं, एक चांगल्या विचाराचे सुस्वभावाचे मनमिळाऊ, पण त्यांनी अतिशय या पिंपळनेरासाठी सोसायटी असो, ग्रामपंचायत असो, विकासाच्या कामासाठी फार मोठं त्यांचं योगदान होतं. त्याचबरोबर या जिल्हा परिषदेच्या असतील, लोकसभेच्या असतील, राज्यसभेच्या ज्याही स्कीमा योजना असतील, या गावाच्या पंचक्रोशीला आणून आणि एक चांगला विकासाचं काम बाळासाहेबांनी त्या ठिकाणी उपस्थित उभं केलं. त्याचबरोबर एक करीत असताना त्यांनी तिथं पाण्याच्या योजना असतील, कृषीच्या योजना असतील, त्याचबरोबर गावातले गोरगरीब कुटुंब असतील, शेतकरी कुटुंब असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, ह्या कुटुंबाने उभं करायचं काम केलं. त्याचबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून आमच्या सरपंच ताई मंदताईंनी यांनी मोठं काम उभं केलं. आणि असेच ह्या दामांना यांचा देवरामबाबांचा परिवार म्हटला तर न्यावरती दादा, भाऊसाहेब काका, मधु अण्णा आणि बाळासाहेब हे चार भावांची जोडी यांनी अतिशय जसे देवराम बाबा गेल्यापासून या पंचक्रोशीचं नाव या गावात तालुक्यात मोठं उज्ज्वल केलं. आणि अशा आपण मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, थांबतो.
यानंतर सन्माननीय मोरे साहेब,
प्रणवदादा पवार.
प्रणवदादा पवार,
शोकाकुल बंधू भगिनींनो,
डॉक्टर गायकवाड यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. डॉक्टर गायकवाड.
आज कैलासवासी बाळासाहेब आप्पा कोठुळे यांचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम सोपान महाराज शास्त्री सानप यांच्या श्रुश्राव्य कीर्तन प्रवचनाने आज इथं होत आहे. बाळासाहेब कोठुळे यांच्या जाण्याने या कोठुळे परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळला, तो भार, तो आघात, तो सहन करण्याची ईश्वर त्यांना, कुटुंबियांना शक्ती प्रदान करावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या दुःखात वैयक्तिक मी, आमचं पवार कुटुंबीय, गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक सर्व संचालक, सर्व सभासद, मराठा विद्याप्रसारक सर्व सभासद सहभागी आहोत.
मोरे सर.
उपस्थित कोठुळे पाटील परिवार, आपल्या समेत असलेले हरिभक्त परायण सोपान महाराज. खरं तर काही माणसं जाताना चटका लावून जातात, म्हणून पिंपळनेर येथील आमचे स्त्री सचिन दादा, योगेश दादा यांचे पिताश्री, आमच्या स्नेही अर्चनाताई यांचे पिताश्री, आज त्यांचं खरं पुण्यस्मरण कोठुळे परिवार या पंचक्रोशी चांदवड तालुका असो, निफाड असो, नाशिक तालुका असो, या जिल्ह्यामध्ये राजकीय सामाजिक कृषी क्षेत्रातला अतिशय अग्रगण्य असलेला हा परिवार आणि या परिवारातले बाळासाहेब तथा आप्पासाहेब आपल्याला सगळ्यांना सोडून गेले. एक वर्ष होत आहे. खरं त्यांच्या जाण्याने कोठुळे परिवार असेल, पिंपळनेर पंचक्रोशी असेल, आम्ही सगळे त्यांचे नातेवाईक असो, तो दुःखाचा डोंगर करत आहे. हे दुःख खरं अनेक वर्ष ती पोकळी भरून न निघणारी आहे. त्यांच्या जाण्याने कोठुळे परिवारावर, पिंपळनेर पंचक्रोशीवर जो दुःखाचा डोंगर कोसळला होता, त्या दुःखात आम्ही सहभागी आहेत. मी आपण आपल्या उपस्थित सर्व आपण अभिवादन करतो. परमेश्वर त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती देऊ. यानंतर डॉक्टर प्रदीप गायकवाड.
यानंतर डॉक्टर गायकवाड साहेब.
आज आपणच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर, गेले वर्ष झालं आपणचं दुःख निधन या ठिकाणी झालं आणि असा एकही दिवस गेला नाही की आपणचं आठवण या ठिकाणी आले नाही. उपस्थित जनसमुदायावर असं लक्षात येतं की आपण किती लोक या ठिकाणी जोडले. आज गेल्या वर्षभरापूर्वी या कोठोळे कुटुंबियाचं पितृक्षेत्र हरपलं, त्यांना फार मोठं दुःख या ठिकाणी झालं. त्यांच्या पवित्र स्मृतींचा या ठिकाणी मी उजाळा देतो. मी माझ्या गायकवाड कुटुंबियांच्या वतीनं, नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाच्या सर्व कार्यकारिणीच्या मंडळाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आदरणीय शिवा पाटील गडाख आणि अमित पाटील बोरसे यांना विनंती त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. तत्पूर्वी व्याही बापूसाहेब पाचोरकर यांनी वडनेरकरांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करावी.
वैकुंठवासी बाळासाहेब आप्पा यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त उपस्थित जनसमुदाय, आज आप्पांना जाऊन एक वर्ष झालं, परंतु ह्या एक वर्षामध्ये पिंपळनेरामधील कुठलीही व्यक्ती भेटली, कुठलाही विषय निघाला का तो शेवट आप्पांपर्यंत येऊन थांबायचा. तर आज वर्षभर आम्हाला पिंपळनेरच खरंच भेटले, परंतु आज हा जनसमुदाय आणि जिल्ह्यातून पंचक्रोशीतून आलेल्या या सर्व आप्पाप्रेमी, म्हणजे आप्पांवर प्रेम असलेलं, महाराजांनी मगाच सांगितलं की आप्पांनी जीवनात येऊन जे माणसं जोडले, आप्पा हे आमचे खरे व्याही नसून ते नेहमी आम्हाला मार्गदर्शकच ठरत राहिले. अशा या आप्पांना जाऊन एक वर्ष झालं, त्यांना मी आमच्या पाचोरकर कुटुंबावर तर्फे उपस्थित सर्व जनसमुदायातर्फे त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
यानंतर आदरणीय नितीन दादा.
आज आप्पांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं जमलेले सगळे माता बंधू आणि भगिनी, खरं तर आप्पांना जाऊन आज एक वर्ष झालं. हा कोठोळे परिवार तसा विचार केला तर हे चौघही भावंड उत्तरार्ध खऱ्या अर्थानं चांगलं आयुष्य जगायचं असताना या परिवाराला या ठिकाणी सोडून गेला.
मी अनेक काळ तर असं बघितलं, आप्पा आणि अण्णा हे दोघंही तालुक्यातला कुठलाही कार्यक्रम असला तर नियमितपणानं सोबत असायचे. दोन भावंड घरी शेती करायची आणि हे दोघंही आपल्या परिवारासाठी खऱ्या अर्थानं अनेक कष्ट या सर्वांनी या ठिकाणी चौघाही भावंडांनी घेतले आणि जे आज या परिवाराचा आधारवड म्हणून एकही चौघांपैकी एकही जण आज या परिवारात या ठिकाणी शिल्लक नाही. अनेकदा आप्पा ज्याही वेळेस भेटले असतील तर खऱ्या अर्थानं एक चांगलं मार्गदर्शन आम्हाला मिळालं असेल. असो जन्म आणि मृत्यू हे आपल्या हातात नाही. आप्पा आज आपल्यातून जाऊन एक वर्ष झालं आणि त्यांच्या पवित्र स्मृतीला मी माझ्या आहेर परिवाराच्या वतीनं आणि चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
आप्पांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त उपस्थित शोकाकुल. खरं तर जन्म आणि मृत्यू हे तर खरं परमेश्वराच्या हातामध्ये असतं आणि जन्म आणि मृत्यूच्या मधलं जे अंतर आहे, तर माणूस कसा वागला, कसा जगला, त्याच्यावर आपलं कर्म ठरत असतं. खरं तर आप्पांचं जाणं हे फक्त कुटुंबाचंच नाही तर ही समाजाची खूप मोठी हानी आहे. मी आप्पांच्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये मी माझं वैयक्तिक बोरसे पाटील कुटुंब तसेच नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आणि मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब, सर्व संचालक मंडळ, सभासद वर्ग, सेवक वर्गाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. ओम शांती.
सन्मान्य पाटील.
उपस्थित शोकाकुल बंधू भगिनींनो, पिंपळनेर येथील प्रगतीशील शेतकरी बाळासाहेब आप्पा देवराम कोठुळे यांना जाऊन एक वर्ष पूर्ण झालेले. या कुटुंबात जर बोलायचं झालं ते आमच्या गडाखांचे वेळी होते निवृत्ती पाटील आणि चारी भावांची एकंदरीत प्रगती आणि एकोपा, समाजामध्ये कसं वागावं, कसे नाते जोपावे हे खरं यांच्याकडून शिकलं पाहिजे. हे बाळासाहेब आप्पा गेल्यामुळे त्या कुटुंबाला शेवटचा दुवा होता, त्या कुटुंबाला दुःख झालेच. त्यामध्ये आपण सर्व उपस्थित नातेवाईक आहोतच, परंतु स्थानिक ग्रामस्थ पण त्यांच्या दुःखामध्ये आहोत, कारण यांनी समाजकारण राजकारण केलं असेल ते जोडे बाहेर काढून आपण समाजाचं काही देणं लागतो या हिशोबाने यांनी संस्थेमध्ये विविध पदांवर काम केलं. असे बाळासाहेब आपल्याला सोडून गेलेले आहेत. त्यांचे जावई दिनकर मतसागर आमचे निफाड सहकारी साखर कारखाना संचालक होते आमच्याबरोबर. डॉक्टर वसंतराव पवार हे तिथं चेअरमन असताना ते आमच्यावर संचालक होते. असे त्यांचे जावई आमचे मित्रच आहेत, परंतु सर्व कुटुंबाला दुःख झालेलं. त्यामध्ये आमचे गडा कुटुंब असेल चांदोरी, कारण गडा कुटुंब त्यांचे वेळीच आहेत.
ते गडा कुटुंबीय असेल, मराठा विद्याप्रसार सर्व पदाधिकारी असतील, सर्व संचालक, सेवक आणि सर्व सभासद बांधव आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. मी परमेश्वराला एक प्रार्थना करेल, निसर्गाचा नेहमी जन्म आणि मृत्यू अटळ आहे, त्या न्यायाने ते गेले, परंतु त्यांना परमेश्वराने त्यांच्या पायाशी चांगली जागा द्यावी अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो.
मराठा विद्याप्रसारक शिक्षण संस्थेचे सरचिटणीस आदरणीय ठाकरे साहेब आलेले आहेत, त्यांना विनंती की त्यांनी पुढे जावे. तत्पूर्वी विलास बापू मतसागर यांनी श्रद्धांजली अर्पण करायची आहे. आज ज्यांच्या सहकार्यातनं शास्त्री महाराजांचं सुश्राव्य कीर्तन ऐकायला भेटलं ते नितीन महाराज यांनी यानंतर समारोप करायचा आहे ठाकरे साहेबांच्या श्रद्धांजलीनंतर. सन्माननीय विलास बापू मतसागर आणि आदरणीय ठाकरे साहेब, सरचिटणीस मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक.
आज या ठिकाणी उपस्थित असणारे बाळासाहेब आप्पा कोठुळे यांच्या परिवारातील सर्व सदस्य, त्याचप्रमाणे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, बंधू भगिनी आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने वर्षश्राद्धाच्या निमित्तानं आज त्यांना अखेरची श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण मोठ्या संख्येने इथे जमलेलो आहोत. आपल्या संपूर्ण कार्यकाळामध्ये आपण अतिशय चांगलं असं काम केलेलं आहे. परिवार असेल, सामाजिक काम असेल, या प्रत्येक कामामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने न्याय देण्याचा भूमिका घेतलेली होती. एक अतिशय लोकप्रिय असे आप्पा यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं मी परमेश्वराला एकच प्रार्थना करेल की त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेल्या सत्कर्मांची फलश्रुती म्हणून आपल्या जवळ त्यांना जागा द्यावी आणि त्यांच्या आत्म्याला मुक्ती द्यावी. खऱ्या अर्थाने वर्ष श्राद्धाच्या दिवशी आत्मा हा मुक्त होत असतो असं म्हटलं गेलेलं आहे आणि त्यामुळं त्यांच्या आत्म्याला नक्कीच या ठिकाणी चिरशांती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या सर्व सभासद कार्यकारी मंडळाच्या वतीनं मी त्यांना पुन्हा एकदा भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो.
यानंतर राजेंद्र मालोजी मोगल, माजी सभापती. आजच्या या कार्यक्रमासाठी सन्माननीय मालोजी मोगल माजी आमदार यांचे चिरंजीव राजेंद्र मालोजी मोगल यांना विनंती आहे, सभापती जिल्हा परिषद शिक्षण माजी.
उपस्थित बंधू भगिनींनो, कैलासवासी बाळासाहेब आप्पा कोठुळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने सोपान महाराज सानप आळंदी येथील शास्त्री यांनी अतिशय कीर्तनरूपी आपल्याला सगळ्या गोष्टी सांगितल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी बाप या शब्दाचा अर्थ खूप चांगल्या पद्धतीने सांगितला. बाळासाहेब आप्पांबद्दल बोलायचं तर आप्पा हे या परिसरातलं सामाजिक राजकीय क्षेत्रातलं एक आदर्श व्यक्तिमत्व होतं. आपलं कुटुंब, समाज यांची सेवा करण्याचं काम त्यांनी चांगल्या पद्धतीने केलं. आप्पांच्या जाण्याने त्यांच्या पत्नी मंदाकिनी ताई ज्या पिंपळनेराच्या सरपंच होत्या, त्या माध्यमातून त्या ताईंनी भरपूर चांगलं काम केलं. त्याचप्रमाणे त्यांचे दोन्ही मुलं सचिन, योगेश, त्यांची मुलगी अर्चनाताई, त्यांचा जावई दिनकरराव मतसागर, त्याचप्रमाणे त्यांचे पुतणे विश्वनाथ पाटील, विलासराव, कैलासराव, नितीनराव, उमेश, राजाराम असा मोठा परिवार आहे. या सर्वांना जे दुःख झाले ते दुःख त्यांचं हलको. मी स्वर्गीय कैलासवासी काकासाहेब मोगल परिवारातर्फे आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो त्यांच्या आत्म्यास चिर शांती लाभो.
यानंतर नितीन माऊली.
कैलासवासी आदरणीय बाळासाहेब अप्पा कोठुळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी हा जो परिवार उपस्थित झाला, नातेवाईक आप्तेष्ट सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले, ही आप्पांच्या कामाची खरं तर पावती आहे. कारण आदरणीय कैलासवासी मधुकर आप्पा असतील, भाऊसाहेब पाटील असतील, सर्वच हे चारही भाऊ आम्ही लहानपणापासून बघतो जीवनेश्वर काळूबाबा आश्रमाच्या माध्यमातून वारकरी संप्रदायामध्ये जर त्यांचा पिंपळणाऱ्यामध्ये सप्ताह असेल किंवा काही धार्मिक सांस्कृतिक काही कार्यक्रम असेल तर स्वतःहून त्या कार्यक्रमामध्ये ही चारही भावंड सहभागी होत होते. आणि अशा या आमचा आधार वर गेला या जाण्या यांच्या जाण्याने एक वारकरी संप्रदायाची सुद्धा एक पोकळी निर्माण झाली. आणि त्या प्रसंगी आता मी त्यांना वैयक्तिक माझ्या कुटुंबाच्या वतीने, जीवनेश्वर काळूबाबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी आदरणीय हरिभक्तपरायण सोपान महाराज शास्त्री हे या ठिकाणी वेळेत उपस्थित. महाराजांनी, मी महाराजांना माझ्या आयुष्यात कोणत्याच कीर्तन करायला एवढे फोन केले नाही एवढी महाराजांना केली. महाराजही माझ्यावरती रागवले नाही, पण परंतु आले वेळेवर त्यांनी हा कार्यक्रम संपन्न केला, त्याबद्दल महाराजांचे करावे तितके कौतुक थोडे आहे. त्यानंतर महाराष्ट्रातले नामवंत गुणीजन गायक आदरणीय गान कोकिळा हरिभक्तपरायण रोहिदासजी मत्ते महाराज यांनी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच परमस्नेही परम आदरणीय हरिभक्तपरायण भास्कर महाराज ते या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचेही आभार. त्यानंतर सर्वच जीवनेश्वर काळूबाबा भजनी मंडळ, त्यानंतर महाराजांसमवेत आलेले महाराज या ठिकाणी तेही उपस्थित झाले, महाराजांचे आभार. तसेच जीवनेश्वर काळूबाबा भजनी मंडळाचे आणि आदरणीय आमचे विनेकरी योगेशजी महाराज जाधव यांचे सहकारी, महाराजांना फोन केला, महाराजांनी वेळेत वेळेत उपस्थित येऊन महाराजांना या ठिकाणी सेवा देण्यासाठी पाठवलं, त्यांचेही आभार. आणि सिस्टीमवाले सुंदर असा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवला असे शेलार भाऊ यांचे आभार. यूट्यूबवाले यांनीही सुंदर असं ध्वनिमुद्रण केलं, त्यांचेही खूप खूप आभार. आणि त्यांना या ठिकाणी सर्वांनी आपापल्या पायातील चप्पल बूट काढून पसायदानासाठी 2 मिनिटं उभं राहायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना पाटील परिवाराकडून आदरणीय माजी सरपंच मंदाताई कोठुळे असतील, त्यानंतर सचिन पाटील असतील, योगेश पाटील असतील, नितीन पाटील असतील, उमेश पाटील असतील, सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, दुखवटे कोणीही या ठिकाणी आणायचे नाही, द्यायचे नाही, ते स्वीकारलेही जाणार नाही. आणि उत्कृष्ट अशी भोजनाची व्यवस्था पलीकडच्या मंडपात केलेली आहे, सर्वांनी भोजनाचा लाभ घ्यावा. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो तिला हो प्राणीजात, वर्षत सकळ मंगळी ईश्वर.